राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
Lakhani panchayat समितीमधील शाळांमध्ये प्रमाणपत्राचे वाटप. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेचा उपक्रम. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेच्या माध्यमातून व संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने लाखनी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या काही शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा परीक्षा घेण्यात आली होती. शाळेतील मुलांना चित्रकलेचे महत्त्व कळावे, चित्रकलेचे स्वरूप माहिती असावी व शिक्षण घेत असताना मुलांच्या अंगी काहीतरी कलेचे गुणसुद्धा असावी, म्हणून शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेने या सत्रामध्ये म्हणजे सन 2025-26च्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये चित्रकला स्पर्धा घेण्याचे ठरविले. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला संस्थेकडून प्रमाणपत्र देऊन उत्कृष्ट स्पर्धक निवड झालेल्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या माध्यमातून पारितोषिक देण्याचे सुद्धा संस्थेने आयोजित केले आहे. घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धा परीक्षामध्ये आतापर्यंत लाखनी पंचायत समितीमधील 60 शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा परीक्षा घेण्यात आली असून या विद्यार्थ्यांना संस्थेच्या माध्यमातून स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तर उत्कृष्ट स्पर्धक म्हणून निवड झालेल्या स्पर्धक विद्यार्थ्यांना लवकरच पारितोषिक देऊन गौरविण्यात येणार असल्याचे संस्थेच्या सचिवांनी सांगितले आहे. तर या शाळेतील शिक्षकांनी सहकार्य केल्याबद्दल त्या सर्व शिक्षकांचे संस्थेकडून हार्दिक अभिनंदन संस्थेचे सचिव यांनी केले आहे. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.